गणपती घरात असल्यामुळे कुठल्याही रेसिपी बनवता येत नाही. भरपूर साऱ्या रेसिपी होतात, पण वेळ असा जातो की रेसिपी टाकता येत नाही. तर ही गॅलरीमध्ये राहिलेली रेसिपी टाकत आहे. आता इथे बघा मस्त वांग्याचं भरीत करतो. त्यासाठी वांगा मस्त उभं चिरून घेतलेलं आहे. मस्त काळं वाटण, हिरवं वाटण, मस्त हळद, मीठ, मसाला, हिंग मिक्स करून घेतलेलं आहे आणि गरम तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचे. छान 5-10 मिनटात होणारी रेसिपी, झटपट होणारी. आता बघा अशी भाजी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता इथं बघा छान पण तेलामध्ये परतून घेतले, राहिलं वाटणही टाकून घेतले. वाफेवर छान शिजवून द्यायची. भाकरीवर भातावर एक नंबर लागते भाजी. टिफिनसाठी करा, खूप सुंदर होते. बघा झटपट झालेली रेसिपी. खूप रेसिपी आहेत पण टाकता येत नाही, त्यामुळे मला माफ करा, गणपतीमुळे मला टाकता येत नाही. पण माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सांगा. पुन्हा भेटून नवीन कधी, तोपर्यंत बाय बाय.